नमस्कार मित्रांनो, तेजश्री प्रधान यांच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. मराठी टेलिव्हिजनचा लाडका चेहरा म्हणजेच तेजश्री प्रधान. होणार सून मी या घरची या मालिकेतून तेजश्री घराघरात पोहोचली आहे. या मालिकेतील जान्हवीच्या भूमिकेनंतर प्रेक्षकांनी तिला प्रेमाची गोष्टमधील मुक्ताची भूमिकेची पसंत केली आहे. मात्र अचानक तेजश्री प्रधानने मालिकेतून एक्झिट घेतली आहे, त्यामुळे चाहते नाराज झाले आहेत. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून तेजश्रीने नेमकी कोणत्या कारणामुळे एक्झिट घेतली आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तर तिच्या चाहत्यासाठी एक गुड न्यूज समोर आली आहे. तेजश्री लवकरच नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या प्रोजेक्टच्या शूटिंगलाही तेजश्रीने सुरुवात केली आहे. तेजश्रीच्या या प्रोजेक्टचं नाव आणि यात कोणती भूमिका साकारणार आहे हे याबाबत स्पष्ट झालेले नाही. पण शूटिंग सेटवरचे काही फोटो तेजश्रीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून चाहत्यांना शेअर केले आहेत. अभिनेता शुभंकर एकबोटेने सेटवरील एका कॅमेऱ्याचा फोटो शेअर करत स्टोरी टाकली आहे. यात त्याने तेजश्रीलाही टॅग केलं आहे. तर तेजश्रीनेही सेटवरील एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये तिचा नवा लुक खूप छान दिसत आहे. तर मित्रांनो, तेजश्री प्रधान या अभिनेत्रीची पुढील मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का आणि तेजश्री प्रधान तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा.